आता आम्ही इथे पोचलो आहे गणपती आणायला आणि आता वरती जाऊ आणि गणपतीला घेऊन येऊ.
मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मूर्ती 1 2 3 4
मोरया. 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 गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
मोरया रे बाप्पा
मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती आले रे आले.
मोरया. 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 गणपती आले.
आले रे आले.
गणपती आले.
आले रे आले.
गणपती आले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती आले रे आले.
मोरया.
गणपती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया. मोरया. मोरया. मोरया. मोरया. मोरया. मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया. मोरया. आले रे आले.
गणपती आले.
आले रे आले.
गणपती आले.
आले रे आले.
गणपती आले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
आले रे आले.
गणपती आले.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
आले रे आले.
गणपती आले.
आले रे आले.
गणपती आले.
आले रे आले.
गणपती आले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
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 गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
25 50 75 100.
बाप्पाचा आमच्या पहिला नंबर.
25 50 75 100.
बाप्पाचा आमच्या पहिला नंबर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
आले रे आले.
गणपती आले. आले.
आले रे आले.
गणपती आले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल 1 2 3 4.
मोरया. गणपती आले. गणपतीचा जय जयकार.
अरे 1 2 3 4.
गणपतीचा जय.
तर आलेले आहेत आपले गणपती बाप्पा आणि उद्या पूजा होणार आहे गणपतीची, म्हणजे स्थापना करणार आहोत आपण. तर त्या व्हिडिओज पण बघायला विसरू नका आणि डेकोरेशनचे व्हिडिओज पण तुम्हाला बघायला मिळतील. तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. लाईक करा, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब.